दिवाळी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात रंगीत दिवे, आकाशकंदील आणि गोड गोड फराळ. पण काही लोकांनी या दिवाळीला वेगळं रूप दिलंय, माणुसकीचा आणि प्रेमाचा सण म्हणून. दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता सामाजिक कल्याण एवं मानव संरक्षण संघ पुणे यांच्या वतीनं वात्सल्य मतिमंद मुलांच्या निवासी शाळेत देहू इथं एक आगळी वेगळी दिवाळी साजरी करण्यात आली. या प्रसंगी संस्थेच्या कार्यकर्त्यांनी शाळेतील विशेष मुलांना फराळ वाटप करून त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची लखलखती झळाळी आणली. केवळ फराळच नाही, तर दिवाळीचा उजेड अधिक वाढवण्यासाठी आकाशकंदील आणि लाइटिंग देखील देण्यात आली. या छोट्याशा कृतीमुळे या मुलांसाठी दिवाळी खऱ्या अर्थानं प्रकाशमय झाली. कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित होते सामाजिक कल्याण एवं मानव संरक्षक संघ पुणे जिल्हा अध्यक्ष अमित कोकणे, किशोर थोरात, उपाध्यक्ष भगवान वायकर, पुणे शहर जनरल सेक्रेटरी रवींद्र अरणे, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष महेंद्र शेळके, शहर सचिव विनायक जगताप, सदस्य आशिष कदम, रीनाताई शिंदे आणि निलेश निर्मल. सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन या मुलांसोबत वेळ घालवला, त्यांच्याशी संवाद साधला आणि त्यांच्या छोट्या जगात एक दिवस प्रेमाचा उजेड पेरला. एका स्थानिक शिक्षकांना सांगितलंय, दिवाळीला इतके पाहुणे आमच्याकडे कधी आले नव्हते. मुलांच्या डोळ्यातला आनंद आम्हाला नवीन प्रेरणा देऊन गेला. अशा सामाजिक उपक्रमांमुळे आपली दिवाळी अधिक अर्थपूर्ण बनते, कारण दिवाळी फक्त घरातील दिवे लावण्याचा सण नाही, तर समाजात माणुसकी पेटवण्याचा सण आहे. I am citizen news नेहमीच अशा उपक्रमांना प्रोत्साहन देत असते, कारण समाजाला बदलायचं असेल तर सुरुवात एका चांगल्या कृतीनंच होते. आपल्या शहरातही असं उपक्रम होत असतील तर आमच्याशी जरूर संपर्क साधा. सामाजिक उपक्रम, बातमी किंवा जनतेचा मुद्दा शेअर करा. सबस्क्राईब करा I am Citizen News YouTube channel, follow करा फेसबुक आणि इंस्टाग्रामवर, कारण इथं लोकशाही वाचवण्यासाठी एकमेव मुक्त व्यासपीठ आहे I am citizen.